नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी या साध्या मशीनवरती बटन कसे लावायचे हे तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर आपल्याला ज्या ठिकाणी बटन लावायचे तिथं असं मार्क करून घ्यायचं आहे. तर चॉकनं असं मार्किंग करून घ्यायचं आहे या पद्धतीनं, ज्या ठिकाणी आपल्याला बटन लावायचे त्या ठिकाणी. आता मी इथे 5 बटणं घेतलेले आहे आणि आपल्या जे मशीनची शिलाई आहे त्या ह्या बटनच्या नुसार आपल्याला लावून घ्यायची आहे. म्हणजे जेवढं अंतर आहे बटनाचं त्या पद्धतीने आपल्याला शिलाईची ही सेटिंग करून घ्यायची आहे. आता मी इथं 3 नंबरवरती सेटिंग करून घेतलेली आहे आणि इथं थोडा धागा व्यवस्थित, जास्त टाईट किंवा जास्त लूज न ठेवता व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे सेटिंगमध्ये. या ठिकाणी असं बटन ठेवायचं आहे, उभं ठेवायचं, उभं असं आडवं न ठेवता उभं ठेवायचं आहे. यामध्ये असं घालून घ्यायचं आहे आणि जो आपला सुईचा टोक आहे तो बटनच्या मध्ये टाकायचा. आणि फूट खाली टाकून द्यायचं, मागं घ्यायचं, परत मागं यायचं, पुढं, परत मागं, परत पुढं, परत मागं. या पद्धतीने आपल्याला बटन हे स्टिच करून घ्यायचं आहे, मागे पुढे मागे पुढे येत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोटर लावायची नाही, फक्त आपल्याला आपल्या जे मशीनचं चाक आहे ते फिरवायचं आहे हळूहळू, मागे पुढे मागे पुढे येत. काढून घ्यायचं आणि आपल्याला धागा कट करून टाकायचा आहे. बघू शकता मैत्रिणींनो, आपलं बटन एकदम फिट्ट बसलेलं आहे. याच पद्धतीने मी सगळे बटन लावून घेते आता. आणि बघू शकता आपण साध्या या शिलाई मशीनवर बटन लावलेले आहेत आपले आणि किती पॅक असे बसलेले आहेत, बिलकुल निघत नाही धागा वगैरे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.